विधानसभेत आज अंतिम आठवडा प्रस्तावावर चर्चा सुरू झाली. या चर्चेत बोलताना राज्यात बिघडलेली कायदा सुव्यवस्था या विषयासह अन्य मुद्द्यांवर सरकार अपयशी ठरल्याची टीका विरोधकांनी केली. भूसंपादन झालं नसताना नवीन मार्गांचे कार्यादेश घाईने का काढण्यात आले असा सवाल करत या कामांची कंत्राटं जादा रकमेनं दिल्याचा आरोप जयंत पाटील यांनी केला. वांद्रे पूर्व येथील शासकीय वसाहतीला झोपडपट्टी पुनर्वसन योजनेत परवानगी कशी मिळाली असे अनेक सवाल उपस्थित करत जयंत पाटील यांनी सरकारनं याची उत्तरं द्यावीत अशी मागणी केली. परभणी येथील सूर्यवंशी यांच्या मृत्यूबद्दलचं प्रश्नचिन्ह कायम आहे. बीडमधील देशमुख हत्येचे आरोपी अद्याप मोकाट फिरत आहेत. बदलापूर इथल्या घटनेचा आरोपी अक्षय शिंदे याच्या एन्काउंटरबद्दलच्या प्रश्नांची उत्तरं कधी मिळतील असे अनेक प्रश्न जितेंद्र आव्हाड यांनी उपस्थित केले. नागपूर इथल्या दंगलीत पोलिसांनी बघ्याची भूमिका बजावली. प्रतिकात्मक कबर जाळण्यात आली त्यावेळी त्यावरची चादर ताब्यात घेतली असती तर हा प्रकार घडलाच नसता, त्यामुळे सरकारच याला जबाबदार आहे असा आरोप नाना पटोले यांनी केला. त्याआधी विधानसभेच्या उपाध्यक्षपदासाठी येत्या सव्वीस तारखेला निवडणूक घेण्यात येईल. त्यासाठी उद्या अर्ज दाखल करण्यात येतील आणि सव्वीस तारखेला सकाळी अकरा वाजेपर्यंत अर्ज मागे घेता येतील अशी घोषणा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी विधानसभेत केली. महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न देण्याची मागणी करणारा प्रस्ताव आज विधानसभेत एकमतानं मंजूर झाला. राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांनी हा ठराव मांडला, त्याला सर्वांनी पाठिंबा दिला.
महाराष्ट्र विधानसभा याद्वारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न हा सर्वोच्च पुरस्काराने मरणोत्तर सन्मानित करण्याची शिफारस भारत सरकारला करीत आहे.
आपण एकमताने हे मान्य करून केंद्र सरकारला शिफारस करूया की महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना त्या ठिकाणी भारतरत्न केंद्र सरकारने प्रदान करावा.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्र सरकारकडे पाठपुरावा करून फुले दाम्पत्याला भारतरत्न सन्मान मिळावा यासाठी प्रयत्न करण्याचं आवाहन काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी यावेळी केलं. हा प्रस्ताव मंजूर केल्याबद्दल उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आनंद व्यक्त केला आहे. देशवासियांच्या लोकभावनेचा आणि या पुरस्काराचा गौरव करणारा हा ठराव आहे असं त्यांनी म्हटलं आहे. राज्यात जमिनींचे सातबारा उतार्यावर अनेक वर्ष मृतांची नावच राहून त्याचा वारस तपास न करता तो सातबारा तसाच पडून राहतो. त्यामुळे अशा सर्व मालमत्तांचा वारस तपास शासन स्वतःहून करून पुढील दीड महिन्यात संबंधित सातबाऱ्यावर वारसांची नावं दाखल करण्याची जिवंत सातबारा ही मोहीम राबवली जाईल अशी घोषणा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सभागृहात केली. ही मोहीम ग्रामीण भागातील शेतजमिनींच्या सातबारा उतार्यांसाठी आहे असंही त्यांनी स्पष्ट केलं.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना वारकरी संप्रदायातला मानाचा आद्य जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल त्यांच्या अभिनंदनाचा प्रस्ताव विधानकार्यमंत्री चंद्रकांत पाटील यांनी सभागृहात मांडला. हा प्रस्ताव एकमतानं मंजूर करण्यात आला.